श्री स्वामी समर्थ. बुधवारी 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांची पूजा केली तर महादेव प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात. याच दिवशी भगवान शिवशंकर हे शिवलिंगाच्या रूपात प्रकट झाले होते आणि म्हणून या दिवशी खास करून शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. भगवान शंकर जे आहेत तर ते पृथ्वीवरील सर्व शिवलिंगामध्ये सूक्ष्म रूपाने या दिवशी विराजमान असतात. प्रदोषकाळी महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण शिवांची पूजा केली तर हे अत्यंत शुभ मानले जाते. एक तांब्याभर जल आणि एक बेलपत्र जरी आपण भगवान शंकरांना या दिवशी अर्पण केले तरीसुद्धा ते लगेच प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करत असतात. परंतु काही वस्तू अशा आहेत ज्या चुकूनही शिवपिंडीवरती अर्पण करू नयेत. त्याचप्रमाणे घरामध्ये कोणते शिवलिंग ठेवू नये, घरामध्ये जे आपण शिवलिंग ठेवतो ते कसे असावे आणि आपण शिवपूजा करताना कोणते नियम पाळावे अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदा माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण शिवपिंडीवरती कोणत्या वस्तू अर्पण करू नयेत त्यापैकी पहिली आहे ती म्हणजे हळदी कुंकू. हळदी कुंकू हे कधीही शिवपिंडीवरती अर्पण करू नये. भस्म किंवा चंदन वापरून आपल्याला ही पूजा जी आहे तर ती करायची असते. हळदी कुंकू जे आहे तर ते सौभाग्याचे प्रतीक आहे, तर महादेव जे आहेत तर ते वैरागी आहेत, म्हणून चुकूनही हळदी कुंकू आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचं नाही. महाशिवरात्रीला आपण दुधाचा अभिषेक हा शिवलिंगावरती करत असतो, परंतु हे दूध कच्चे असावे. चुकूनही उकळवलेलं दूध किंवा पॅकेटमधील दूध जे आहे तर ते अभिषेकासाठी वापरू नये. यानंतर आहे ते म्हणजे नारळ पाणी हे शिवपिंडीवरती अर्पण केलं जात नाही. तसेच केवड्याचे फूलसुद्धा अर्पण करू नये. केवड्याला सुद्धा महादेवांचा शाप होता, त्यामुळे केवड्याचे फूलही शिवपिंडीवरती अर्पण केले जात नाही. यानंतर आहे ते म्हणजे तुळशीपत्र. तुळशीने शाप दिला होता की मी कधीच शिवपिंडीवरती विराजमान होणार नाही, त्यामुळे तुळस जी आहे तर ती चुकूनही शिवलिंगावरती अर्पण केली जात नाही. यानंतर आहे ते म्हणजे शेंदूर. तर अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही शिवपिंडीवरती अर्पण करायच्या नाहीत. शिवपुराणानुसार शिवलिंगाची पूजा केल्याने आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात, परंतु घरामध्ये शिवलिंग ठेवताना आपल्याला ते योग्य पद्धतीने ठेवायचं आहे. जर आपण योग्य प्रकारे शिवलिंग घरामध्ये ठेवले नाही तर मात्र आपल्या जीवनामध्ये अडचणी येत असतात. शिवलिंग जे आहे तर ते मोठे नसावे, हाताच्या अंगठ्या एवढे शिवलिंग आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं आहे.
शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू नये. इतर कोणत्याही देवतेची जेव्हा आपण घरामध्ये मूर्ती ठेवतो तेव्हा त्याची प्राणप्रतिष्ठा करतो, परंतु शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू नये. शिवलिंगाची नियमित पूजा आणि अभिषेक करायचा आहे. एकापेक्षा जास्त शिवलिंग घरामध्ये नसावीत. जर असतील तर ब्राह्मणाकडून विधिवत अभिषेक करून ती पाण्यामध्ये विसर्जित करायची आहेत आणि घरामध्ये फक्त एकच शिवलिंग ठेवायचं आहे. शिवलिंग एकटे कधीही ठेवू नये, तर त्यासोबत महादेवाच्या कुटुंबाचा फोटो, म्हणजे ज्या फोटोमध्ये महादेव आहेत, माता पार्वती, गणेश, कार्तिकेय आहेत, तर असा फोटोसुद्धा शिवलिंगासोबत आपल्याला ठेवायचा आहे. शिवलिंग हे बेडरूममध्ये ठेवू नये. त्याचप्रमाणे बरेच लोक तुळशीमध्ये शिवलिंग ठेवतात, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. शिवलिंग जे आहे तर ते तुळशीमध्ये सुद्धा ठेवू नये. तर अंगठ्या एवढं छोटंसं जे शिवलिंग आहे तर ते आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. शिवलिंग हे जास्त मोठ्या आकाराचं नसावं. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी शिवांची पूजा करताना काही नियमांचं पालनसुद्धा करायचं आहे. शास्त्रानुसार आपल्याला या दिवशी काही नियम पाळणे हे गरजेचे आहे. या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये, सकाळी सूर्योदयापूर्वी उठायचं आहे. आंघोळ केल्याशिवाय काहीही खाऊ नये. आपण जो उपवास करतो तर आंघोळ करूनच आपल्याला उपवासाचं जे काही आहे तर ते खायचं आहे किंवा पाणी प्यायचं आहे, परंतु आंघोळ करायच्या अगोदर काहीही खाऊ पिऊ नये. आंघोळ करूनच आपल्याला शिवांची पूजा करायची आहे. शिवांची पूजा ही प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेलाच करायची आहे. या दिवशी जरी आपला उपवास नसला तरीसुद्धा डाळ भात, गव्हापासून बनलेले पदार्थ खायचे नाहीत. कांदा, लसूण, मांसाहार तर हा सुद्धा वर्ज्य करायचा आहे. तसेच उपवासाला जर आपण दूध घेणार असू तर ते दूध जे आहे तर ते फक्त दूध न घेता त्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर घालायची आहे. या दिवशी शिवलिंगावरती इतरांनी अर्पण केलेला जो प्रसाद आहे तर तो ग्रहण करू नये. असे करणे हे अशुभ मानले जाते आणि आपल्याला व्रताचे फळ मिळत नाही. तसेच काळ्या रंगाचे कपडे या दिवशी घालू नयेत. पूजेमध्ये शंखाचा वापर करू नये. शंखाचा वापर करून शिवपिंडीवरती जलाभिषेक करू नये. महादेव व शंखाचे जमत नाही, त्यामुळे हा नियमसुद्धा पाळायचा आहे. उपवास जो आहे तर तो दुसऱ्या दिवशीच सोडायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आंघोळ करूनच उपवास सोडायचा आहे. दह्याचा किंवा दुधाचा अभिषेक करताना तांब्याच्या भांड्याचा वापर करू नये. इतर धातू जे आहेत पितळ, चांदी तर याचं भांडं आपल्याला वापरायचं आहे, परंतु दह्याचा किंवा दुधाचा अभिषेक करताना तांब्याचं भांडं वापरू नये, कारण तांबा जो धातू आहे तर यासोबत दह्याचा आणि दुधाचा संपर्क आल्यामुळे विषारी द्रव तयार होत असतं, त्यामुळे आपल्याला हा नियम पाळायचा आहे. त्याचप्रमाणे तुटलेलं बेलपत्र जे आहे तर ते पूजेमध्ये वापरायचं नाही. महिलांनी शिवपिंडीवरती अभिषेक करताना शिवलिंगाला स्पर्श करू नये, शिवलिंग चोळू नये, वरून आपल्याला तो अभिषेक करायचा आहे. पाण्याचा अभिषेक करताना किंवा इतर कोणत्याही गोष्टींचा अभिषेक करताना ते पाणी किंवा ते दही, दूध, पंचामृत असेल तर ते आपल्या पायावरती पडू देऊ नये. त्याचप्रमाणे पूर्व दिशेला तोंड करून अभिषेक करू नये. शिवलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये.
या दिवशी घरामध्ये कलह, वादविवाद या गोष्टी करू नयेत. पशुपक्ष्यांना त्रास देऊ नये, पशुपक्ष्यांना मारू नये. तर हे जे नियम आहेत तर ते सुद्धा आपल्याला या दिवशी पाळायचे आहेत.